नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वाजले साडेनऊ आणि गावचं वातावरण हे तुम्हाला तर माहिती आहे, गणपतीचं वातावरण चालू आहे आणि पावसाचं सुद्धा चालू आहे. गाव पूर्ण हिरवंगार झालेलं आहे आणि आजचा ब्लॉग दीपिका हँडल करणार आहे, तर ती तिच्या गावचा पूर्ण टूर दाखवणार आहे, जे मी सुद्धा बघितलेलं नाही आहे. तर बनून राहा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपल्याला त्यांच्या गावची घरं कशी असतात, त्यांच्या गावची वाईब कशी असते, वातावरण कसं असतं, हे सर्व आपल्याला बघायला मिळणार आहे. असा एक कॉमन व्हिडिओ असणार आहे, जो म्हणजे कॉमन व्हिडिओज कोकणातले आपल्याला सर्वांना आवडतात आणि तेच आपल्याला आज बघायला भेटणार आहे. तर भेटूया व्हिडिओमध्ये.
नमस्कार मंडळी, आम्ही आज आता अ, मंदिरात जात आहोत.
ए मला ह्यातला कढीपत्ता दे मला.
खाली मंदिर शिव भूमेश्वर मंदिर, इथे आम्ही जात आहोत दर्शन घ्यायला. नवसाचं शिवपिंडी आहे, तर तुम्हाला मी लवकरच दर्शन करेल.
ए धावू नका, धावू नका, पडशील. ए, या बाबू. ही आपण पिंट्यानं आणलेली भाजी ती ह्यातली खाल्ली.
अच्छा, त्या भाजीचं नाव काय? भारगी.
ए बाबू
हे बाग आहे, आमच्या काकांचा बाग आहे.
बाय,
खूप खूप म्हणजे खूपच मोठा बाग आहे. तर आतमध्ये गेलो तर लवकर बाहेर नाही येऊ शकत.
भिजू नको. निशा ये खाली.
आणि ही नदी आहे ॲक्च्युली. आम्ही जात आहोत अ, देऊळ देऊळ नदी आहे आणि देऊळ देवळाच्या नदीच्या इकडे आपलं शिव स्वयंभू अ, पिंड म्हणजे शंकराची पिंड आहे. तिथे आम्ही दर्शनासाठी चाललो आहे.
आणि आमच्या गावी मीन्स आपल्या गावी चार नद्या आहेत. पहिली नदी लागते परा, ही सेकंड नदी आहे पळणी आणि त्याच्यानंतरला देऊळ नदी लागते, त्याच्यानंतरला जी नदी लागते ती केलादंडा. आणि ही नदी आहे ना आपल्या हरिहरेश्वरला मिळते. बघू इथे उकळीचं पाणी पितो आम्ही, पाणी इथून घेऊन जातो पियाचं पाणी. तिकडे पुढे आमची पण बाग आहे. ही मोठी विहीर आहे, इथून पाणी चढतो आमच्या गावामध्ये. सो आम्हाला प्रत्येकाच्या घरी पाणी मिळतो, बघू शकता. आणि इथे आपलं गणपती बाप्पा विसर्जन होतात, बघू शकता. शेवटचा ब्लॉग असणार आहे विसर्जनाचा, तेव्हा तुम्ही बघालच. आणि आता ज्या साईडला आम्ही चाललोय तिथे म्हणजे जातेवेळीच आमची पण एक छोटीशी जागा आहे, आम्ही त्याला म्हणतो पायरीचा माल. तिथे आमची काजूची बाग आहे. पण आत्ता तुम्हाला काजूची बाग शो करता येणार नाही मला, पण आपण सध्या आता आपण मंदिरात चाललोय. ह्या साईडला आमची काजूची बाग आहे. हा रोड आमच्या काजूच्या बागेकडे गेलेला आहे, पायरीचा माल. हा जो आता आवाज जो येतोय तो नदीचा आवाज येतोय, पाण्याचा आवाज येतोय. आता आपण पोचणारच आहोत मंदिराकडे.
श्री स्वयंभू घुमेश्वर मंदिर आणि इथे नवससुद्धा केलं जातं. आम्ही हरवर्षी गणपतीला येतो आणि महाशिवरात्री जेव्हा असतो तेव्हा हे जे दिसतंय तुम्हाला भाग, इथे पूर्ण असं खूप म्हणजे असं जत्रा होते, जे पूर्ण खाऊ वगैरे म्हणजे म्हणतात ना दुकान वगैरे सर्व इथे चालू होतं आणि खूप म्हणजे खूपच मजा असते. मंदिर आलेलं आहे. ही नदी बघा, ही देऊळ नदी आहे. मी तुम्हाला थोड्या वेळात शो करेनच. हे आमचं मंदिर आहे, श्री स्वयंभू श्री घुमेश्वर मंदिर. मी खूपदा नाव घेतलं आहे मंदिराचं, तर तुम्ही बघू शकता. हे आमचं मंदिर आहे, आतून पण तुम्हाला मी दाखवतेच. हे आमचं जुनं मंदिर आहे. ही फुलं बघतच असाल, ही पार्वतीची फुलं आहेत, बघू शकता हे. आणि इथे एक जत्रेची काठी आहे जी आमच्या गावी म्हणजे आपल्या गावी ती तुटली होती, त्याच्यानंतर इथे उभी केलेली आहे. आता तुम्हाला मी मंदिरात दर्शन करवते. हे बघा पार्वतीची फुलं. असं तुम्ही बघू शकता. हे आपलं हे गाभारा आहे.
हे बघू शकता पार्वतीची पार्वतीची फुलं ना,
हे बघू शकता.
ते ब्लॉग बनवायचे.
ही बघ, ही नवीन नवीन कलर.
पाच पांडव, पाच पांडव कुठे गेले?
ठीक आहे,
आई आलं बाबूला, बाबूला पकड आणि पिशवी पण पकड.
बाबू इकडे इकडे इथे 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 आपण बघू.
थांबा, एक व्हिडिओ घेते.
इथे इथे दीपक, इथं पण आण. अरे बाय बाबा, हात लाव. ते ते ते
हे पाच पांडव आहेत, बघू शकता.
जे जे कर इथे जे जे करूया आपण. हा बघ, अच्छा बाबा, खाली बसतोस का?
व्हिडिओ भारी येते, व्हिडिओ व्हिडिओ काढते. इथे दुकानं लागतात महाशिवरात्रीला. आला असाल ना तुम्ही? ही नदी आहे, इथे आम्ही कपडे धुवायला यायचो. बाळ पण आमचं इथे गेलंय कपडे धुण्यात.
तिकडून चालत तरी जाऊया तिकडे.
हा चला, इथे पण एक उकळी झरा आहे इथे. इथे आम्ही पिण्याचं पाणी इथून पण घेतो. सर्वांनी हाय फाय करा. वेद, वेदला हाय करा सांगा. हे बघा, हे आमचं गाव, इथून सुरुवात होते गावाची. हे बघा, हे माझ्या मैत्रिणीचं घर. हे आमचं गाव बघू शकता. काय हो वहिनी, बरं ना? कधी आलात? चारला. आम्ही पण चारला. हा, उत्कर्ष कुठे? बघू शकता, हे आमचं आता घर आहे.
लागणार तर ना मी पाहुणे मग मग पाहुणा आला ना बोलाय नको जेव ना.
बघू शकता आमचं घर.
ना आमचं काय नाही भेटणार रविवारी. हे नको आमची आमची साजूक जाऊ.
हे बघा.
साजूक भेटत. हा ही आता काय सांगितलं नाही राहायची ना काय तुला पार्वतीची आता उद्याला नाही राहायची. नाही हाय.
तर मित्रांनो, हा होता एक छोटासा ब्लॉग दीपिकाच्या गावचा. तर तुम्ही बघितलंच असाल की किती सुंदर असं हिरवगार गाव होतं तिचं आणि विहिरीच्या पाण्याचा कलर तर मला इतकं म्हणजे सुंदर वाटलं की एकदम नॅचरल ब्लू कलर होतं त्याचं. तर हेच आपलं कोक कोकणाचं म्हणजे निसर्ग आहे, जे अनुभवण्यासाठी लोक आपली चाकरमाटी दरवर्षी गावी जात असतात, सुट्ट्या काढून. काही लोक जॉब सोडून सुद्धा गावी जात असतात हे अनुभवण्यासाठी. तर तर ही आपल्या कोकणची प्रॉपर्टी आहे जी आपल्याला जी आपल्याला जीवापाड जपून ठेवायची आहे कायमस्वरूपी, कारण की हे निसर्ग फक्त आपल्या पदरात देवाने टाकले आहे कोकणकरांच्या, कारण की हे निसर्ग प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अनुभवायला भेटत नाही. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कळवा कमेंट करून. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.